नगरसेवक कोण आहे हे माहिती आहे का तुम्हाला?
नगरसेवक ढंक आहेत कुपवाडमधले. कधी त्यांनी पाच वर्षात आमच्या समोर आलेले नाही आहेत. त्यांनी ह्या भागात कधी चौकशी केलेली नाही आहे आणि त्यांनी इथं काही कामं केलेली नाही आहेत. पावसात आम्हाला अडचण होत्या. आमच्या मुली मोठ्या तरण्या ताट्या आहेत, त्या रात्रीच्या वेळी एम I D सीतनं येत्या, त्या त्या रस्त्यांना लाईटी नाही आहेत.
सगळे कुपवाडचेच आहेत ते नगरसेवक, इथले कोण नाहीत, सगळे कुपवाडचेच आहेत. गजानन मगदूम, प्रकाश डंग, शेडजी मोहिते ही तिकडचेच नगरसेवक आहेत. ज्यावेळेला इथनं गेले ना निवडून मतं घेऊन, परत परत आले नाही तिकडं.
मतदानच्या टायमाला येतात, पाच वर्ष बेपत्ता होतात त्यांनी. हा, मतदान आल्यावर चौगुले मला दिसतं का मतदानसाठी? इतर वेळेस दिसत नाही.
सात वर्षामध्ये कुणीही काहीही केलेलं नाही. Neither they have come to us, आमच्याकडे आलेही नाहीत, आम्हाला विचारलंही नाही. आणि सग दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही लोक म्हणतात आमच्याकडे तुम्ही आला नाही, आम्ही तु-, अरे तुम्ही उभं राहिला ह्या भागाचा विकास करायला, आम्ही कशाला यायला पाहिजे तुम्हाला? ह्या रस्त्याने जाता येता कळत नाही. गाडीचे आम्ही शॉक ऑब्झर्वर बद बदललेत आत्तापर्यंत कित्येक वेळा. आमचे शॉक ऑब्झर्वर कधी बदलायचे हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी मेडिकलची सोय करावी त्यांनी. जसं मध्ये कुठं कॅन्सरचा झाला, ह्याचा झाला प्रभाव, तसं ह्या भागातले काढून बघा, निम्मे लोक वाकडेच दिसतील तुम्हाला.
आम्हाला कुपवाडमधले नगरसेवक नको आहेत इथं.
आणि जे निवडून आलेत त्यांनी फक्त आश्वासनं दिली आश्वासनं दिली आणि त्यानंतर अजून त्यांना इकडे येण्याचा मुहूर्तच मिळालेला नाही आहे. कोणत्याही भागात तुम्ही जरा फिरून जरी आला तर तुम्हाला स- लक्षात येईल की बाबा काय अवस्था आहे, आम्ही महापालिकेत राहतोय का ग्रामपंचायतीमध्ये राहतोय ही तुलना करावी लागते आता.
परंतु आता जवळजवळ आठ दहा वर्ष मी या ठिकाणी वास्तव्य करतोय, साधा एक मुरमाचा खडासुद्धा इथं पडलेला नाही.
एकदाही चेहरा दाखवला नाही. कोण नगरसेवक आहे हीच माहीत नाही आम्हाला.
तसं आता नगरसेवक दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती म्हणायची पाळी आलेली आहे.
निवडणूक आली तरच येतात तिन्ही, परत रस्ते करायला येत नाहीत. आमच्या गल्लीतला तर अलंकार कॉलनीमधला तर रस्ता बी बघा तुम्ही येऊन किती डबरं पडलेलं आहे. दहा वर्ष झाला असंच पडलाय तो रस्ता.
सगळी मेजॉरिटी कुपवाडची आहे आणि इकडचं कोणीही नसल्यामुळं इकडं कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही.
दोन चार वर्ष झाले त्याला पाणी नाही आहे. इथं जर कधी नळाला पाणी नाही आलं तर आम्हाला गावोगाव फिरायला लागतंय. पण आम्हाला सगळं एम I D सीमध्ये कोणी पाणी देत नाही, कुत्र्यावाने हाकलून काढतात. जाता येता रस्त्यातच आमचं मडं पडू शकतंय, म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यावे हे आमची कृपा विनंती आहे साहेब तुम्हाला.
तुम्हीच त्यांना निवडून दिला, मग तुम्ही कसं म्हणताय की तुम्हाला माहित नाहीये?
माहिती ना, फक्त चिठ्ठ्या दिल्या, मतदान घेतले आणि पळून गेले.
काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. खटक्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. हे खटक्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. महापालिकेची आली बारी, टोन्यान मोन्या अलदारी. हे महापालिकेची आली बारी, टोन्यान मोन्या अलदारी. काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. वार माझं हाय असं तुम्ही सांगताय, लोक तुमच्याबद्दल काय बोलत्यात जाणून तुम्हासनी घ्यायचं आहे काय? अहो दादा काटाकीर, काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर, दादा काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर.
काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. Maharashtra Vruttdarshan न्यूज प्रस्तुत काटाकीर या विशेष कार्यक्रमामध्ये मी मोन्या तुमचं स्वागत करतोय. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये. आता आपण इथल्या लोकांचं मत काय हे जाणून घेणार आहोत. तर चला आपण या जनतेकडे. कसं अरे टोपी पडली राव. <laughs> चला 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 चला. काय मामा दादा, चला इथे थांबले दादा मामा काका. आपण आता यांनाच विचारू. दादा तुम्ही सांगा, इथला विकास झालेला आहे का?
अहो विकास म्हणजे काय माहिती नाही, मुळात विकास इथं झालाच नाही आहे काही.
नेमक्या इथल्या समस्या काय आहेत तुम्ही सांगू शकता का?
सांगतो ना, आम्ही स्वामी समर्थ कॉलनीमध्ये राहतो, जी जी पी एम कॉलेजच्या समोर. परंतु आता जवळजवळ आठ दहा वर्ष मी या ठिकाणी वास्तव्य करतोय, साधा एक मुरमाचा खडा सुद्धा इथं पडलेला नाही.
नेमकं तुम्हाला काय म्हणतात, मुरमाचा खडा पडला नाही म्हणजे इथले रस्ते अजूनही केले नाहीत असं तुमचं मत आहे का?
आता त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकणार आहे? रस्ता नाही, पाणी फक्त फक्त आहे, लाईट नव्हते, ते देखील आता उपोषण वगैरे करून एक दोन चार महिने दोन महिन्यापूर्वी आम्ही आणले. दुसरी ना ड्रेनेजची नाही समस्या आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु इकडं कुणीही लक्ष द्यायला तयार नाही.
इथले नगर नगरसेवक कोण कोण आहे हे सांगू शकाल का?
नगरसेवक इकडं आलेच नाहीत तर त्यांचं नाव काय सांगून उपयोग आहे त्याचा?
अच्छा, म्हणजे इथं निवडून आलेले आहेत पण इथपर्यंत या जनतेपर्यंत इथला कोणताही नगरसेवक अजून समोर आलेला नाही. दादा आता हे काका अजून इच्छुक आहेत बोलण्यासाठी, बोला काका.
आमचा हा जो भाग आहे स्वामी समर्थ कॉलनी आणखीन विद्यानगर वगैरे, हा कुपवाडला जोडलेला आहे प्रभाग दोनचा.
सगळी मेजॉरिटी कुपवाडची आहे आणि इकडचं कोणीही नसल्यामुळं इकडं कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही.
इथले काका म्हणतात इथल्या भागामध्ये कोणीही नग नगरसेवक या भागामध्ये लक्ष देण्यास तयार नाहीत. हे कितपत खरं आहे तुम्ही सांगाल का?
हे पूर्ण खरं आहे. प्रशासकांनी पण इकडे दखल घेतलेली नाही आहे आणि प्रशासकांना पण आम्ही भेटून रस्त्याच्या कामाकरता आम्ही हे केलेलं होतं, पण प्रशासकांनी पण आ- आ- हे आयुक्त साहेबांनी राष्ट्रपतीपर्यंत रिपोर्ट पाठवला, इथले रस्ते केलेले आहेत, पण ॲक्च्युली रस्ते केलेले नाही आहेत.
रस्ते केलेले
रस्ते म्हणजे आहे म्हणून राष्ट्रपतींना रिपोर्ट गेलेला आहे. र- रा- राष्ट्रपतीच्या फोटोला आम्ही तक्रार दाखल केलेली होती. सदर पोर्टलवरून आयुक्तांनी महाराष्ट्र शासनाला अ, की अ, अहवाल दिलेला आहे की इथले रस्ते केलेले आहेत. मला द- दोन तारखेला राष्ट्रपती कार्यालयातून फोन आला की तुमचे रस्ते केलेले आहेत, असं महाराष्ट्र शासनाकडून अहवाल आलेला आहे.
हे रस्ते तर तयार नाहीतच आहेत, मूलभूत सुविधा पण नाही आहेत. ज्या सामान्य लोकांच्या किरकोळ ज्या काही अपेक्षा असतात त्याही त्यांनी पूर्ण केल्या नाहीत. वेळेवर पाणी मिळत नाही आहे, सांडपाण्याची व्यवस्था होत नाही. बऱ्याच अशा अडचणी आहेत की त्याचा पाढा वाचला तरी तर वेळ पुरणार नाही. एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये आपण आता इथं राहतोय या वार्ड नंबर दोनमध्ये. ह्याचा प्रॉब्लेम असा आहे की वार्ड नंबर दोन हा कुपवाड भागाला जोडलेला आहे आणि कुपवाडमध्ये कसं आहे, त्यांचा वार्ड मोठा असल्यामुळं त्या भागातून ते नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि या भागातून एकही निग नगरसेवक निवडून आलेला नाही आहे. आणि जे निवडून आलेत त्यांनी फक्त आश्वासनं दिली आश्वासनं दिली आणि त्यानंतर अजून त्यांना इकडे येण्याचा मुहूर्तच मिळालेला नाही आहे असं मला वाटते. आणि जरी त्यांना कॉल केला तरी त्याचा रिप्लाय येत नाही आणि चांगल्या पद्धतीने कामं होत नाही. पण ह्याचा पण असा, ह्याच्या आधीचे जे नगरसेवक होते म्हणजे पाच वर्षापूर्वी दिगंबर जाधव म्हणून आमचे मित्रच होते ते, त्यांनी बऱ्यापैकी त्यांना जेवढं शक्य होतं त्यांनी तेवढा प्रयत्न केला होता. फक्त आता त्यांचा वार्ड बदलल्यामुळे त्यांच्याकडून आता थोडं दुर्लक्ष होतोय, तरीसुद्धा त्यातून त्यांना जेवढं जमतं ते करतात. पण ह्या भागातले ॲक्च्युली जे नगरसेवक आहेत त्यांच्याकडून आम्हाला कोणताही सहकार मिळत नाही. ना पथदिवे व्यवस्थित आहेत, ना पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, ना रस्त्याची व्यवस्था. कोणत्याच भागात गेला, मी म्हणतो वार्ड नंबर दोन मधला मिरज भागात कोणत्याही भागात जावा, कोणत्याही भागात तुम्ही जरा फिरून जरी आला तर तुम्हाला लक्षात येईल की बाबा काय अवस्था आहे. आम्ही महापालिकेत राहतोय का ग्रामपंचायतीमध्ये राहतोय ही तुलना करावी लागते आता.
या भागामध्ये चार नगरसेवक आहेत, तीन बाहेरचे आहेत आणि एक इथला नगरसेवक आहेत. येथील नगरसेविका नायकवडी मॅडम आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे सांगा.
त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी काय ठराविक भागात काम केले असतील त्यांनी, पण आमच्या भागात जो भा आमचा भाग जो आहे त्या भागात तर त्यांनी कोणतंही काम केलेलं नाही. मध्ये ते अमृत जल योजनेचं एवढं पाईपलाईन तेवढीच झाली, त्याच्यावर व्यतिरिक्त कोणतंही काम आमच्या भागात तर झालेलं नाही या पाच सात वर्षामध्ये. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अडचणी ज्या आहेत तशाच राहिलेल्या आहेत. त्यामुळं आता सांडपाण्याचा तर एवढा मोठा प्रश्न आहे. एखाद्या पावसाचं पाणी अजूनसुद्धा साठलेलं आहे, तर पाऊस संपून दोन महिने झाले, त्याचा कोणताही निचरा नाही, नाल्याची व्यवस्था नाही, नाला साफसफाई नाही.
जेव्हा आम्ही जाऊन आयुक्त मॅडमना फो- हे केलं, तक्रार केलं स्मृती पाटील मॅडमना, तेव्हा त्यांनी स्वतः आले, त्यांनी अधिकारी पाठवले, ते पण तुटपुंजी काम केलं. परत पाणी आहे तिथं साचलेलंच आहे आणि ह्याच्यामुळे रोग अ, जंतू पसरून इथे लोक आजारसुद्धा पडतात. पण याला ह्या शासनाला किंवा ह्या नगरसेवकांना ह्या लोकांच्या जीवाचं काहीही किंमत राहिलेली नाही, अशी ह्या वार्ड नंबर दोनची अ, अवस्था आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर सांगाल का?
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे, दोन नंबर वार्ड कुपवाडला जे जोडलेलं आहे हीच मुळात चूक आहे. कारण इथं चाळीस टक्के मतदान आहे आणि तिकडचं कुपवाडचं साठ टक्के मतदान आहे. त्यामुळे इकडच्या भागाचा विकास केला न केला तर त्या लोकांना काय फरक पडत नाही. त्यामुळे ते लोक इथं आता आता आल्यापासून निवडून कोण आलेले आहेत ह्यांना आम्ही बघितलंच नाही आहे. पूर्वी जसं शासनामध्ये होतं का देवीची रोग रो रोगे कळवा आणि एक हजार रुपये मिळवा, तसं आता नगरसेवक दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा, अशी परिस्थिती म्हणायची पाळी आलेली आहे. त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचा हा रस्ता होण्याकरता बरेच दिवस आम्ही फाईट करतोय. बऱ्याच वेळेला आमदारांना हे दिलं, बाकीच्यांना दिलं, पण इथं कोणी लक्ष घालत नाही आहे. जाता येता बघितलं तरी मणक्याचे सगळे हे होऊन गेलेलं आहे, सर्व मानेचा त्रास झालेला आहे, मणक्याचा त्रास झालेला आहे, बाकीच्या गोष्टी ह्या सगळ्या आहेत तिथं. त्यामुळे कोणी तर लक्ष द्यायला पाहिजे ना. शासनाने लक्ष दिलं नाही, आयुक्तांना सांगितलं ते पण लक्ष देत नाहीत, सगळा विकासच झालेला नाही आहे इथं. ह्या ह्याच्यात तर सह्याद्रीनगरमधले दोन तीन रस्ते तसेच राहिले, बाकीचे रस्ते केले अजितदादा पवारच्या ह्याच्यातून, पण बाकी दोन तीन रस्ते तसेच राहिलेले आहेत. त्यामुळे इथं लक्ष देऊन जरा काम करावं. तुम्ही सुद्धा त्यात हे करून कांबळे साहेबांनी त्यात जरा पुढाकार घेऊन त्यांना सांगावं, बाबा इथं काय काय कामं झालेली नाही ते कामं ताबडतोब करण्याची व्यवस्था करावी. आता यापुढं बाकी आम्ही इथल्या लोकल नगरसेवकच निवडून द्यावं असे सगळ्यांना आम्ही आमचा प्रपोगंडा असाच चालू आहे की इथला लोकल नगरसेवक निवडून दिला पाहिजे. बाकी कुपवाडच्या नगरसेवकाला निवडून दिलं मागच्या वेळेला, पण काय काय त्यांनी काय उपयोग केला नाही, कारण त्यांनी इथं कुठल्याच प्रकारचं हे केलं नाही, लोकांची मिटिंग घेतली नाही, व्हिजिट घेतली नाही, चर्चा नाही, काय नाही. त्यामुळे आता इथल्या लोकांनी असं ठरवलेलं आहे की बाबा इथल्या लोकांनाच मतदान करायचं.
रस्त्याची अवस्था एकदम बेकार आहे, फार हे आहे. वय वयस्कर माणसाला चालणं पण अवघड आहे आणि गाडीवर जाणं तर त्याच्यापेक्षा अवघड आहे.
आपण ह्या मामांकडनं ऐकूया, रस्ता सोडून आणि काय काय समस्या या भागामध्ये तुम्ही सांगू शकाल का?
रस्ता हा फार मोठी समस्या आहे. नगरसेवक ही एक अतिशय म्हणजे याचा प्रश्नाचा भाग आहे की नगरसेवकांना फक्त गणपती परी गणपती मंदिर परिसर आणि त्याच्या सभोवतालची एक सात आठ घरं हा म्हणजे वार्ड नंबर दोन असा वाटतो. त्यामुळं विकास झालाय, होय नक्की झालाय, फक्त गणपती मंदिर परिसर, दुसरा कुठलाही झालेला नाही. एकोणनव्वद साली आम्ही इथं आलेलो आहे आणि आत्तापर्यंत एकदा फक्त हा रस्ता झाला आहे. शंभर फुटी रस्ता हा इकडचा ऐंशी फुटी जो रस्ता आहे तो तिथून शंभर फुटीपर्यंत आला आणि तिथून ब्रेक लावला. पुन्हा इथं जो केला त्याचं फक्त खडीकरण केलं, डांबरीकरण केलं नाही. त्या पुन्हा गल्लीतले रस्ते करताना सुद्धा त्यांनी तीन रस्ते तसेच सोडून दिले आणि आम्ही पार आमदारांच्यापर्यंत जाऊन त्यांना आमचं निवेदन ब- महिला भगिनींनी वगैरे सगळ्यांनी आम्ही दिलेलं आहे, त्यांना भेटलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नगरसेवक जे आहेत ते ह्या भागातले नाहीत. या भागातले एक दिगंबर होते, त्यांना मात्र सांगून आम्ही पाण्याची मात्र व्यवस्था तेवढी करून घेतली आमच्या भागात, अमृत जल वगैरे किंवा लाईट पाणी गेलं केलं त्यांना फोन करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठले तरी एक दोन कार्यक्रम तिथे मंदिरात घेतणं म्हणजे ह्या भागात लक्ष दिलं असं होत नाही. तुम्हाला हवं असेल तर माझ्या गाडीवर बसा. गाडीचे आम्ही शॉक ऑब्झर्वर बद बदललेत आत्तापर्यंत कित्येक वेळा. आमचे शॉक ऑब्झर्वर कधी बदलायचे हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी मेडिकलची सोय करावी त्यांनी, की बाबा मणक्यांचे आजार ह्या लोकांना, ह्या भागातल्या लोकांना सगळ्यात जास्त आहे. जसं मध्ये कुठं कॅन्सरचा झाला, ह्याचा झाला प्रभाव, तसं ह्या भागातले काढून बघा, निम्मे लोक वाकडेच दिसतील तुम्हाला. फक्त तुम्हाला ह्या रस्त्यावर आय गल्लीबोळातले तुम्ही सिमेंट घालताय, पेविंग ब्लॉक घालताय, या रस्त्याला लाभ काय म्हणतात, लाभार्थी ज्याला म्हणतो आपण, एम I D सीमध्ये जाणाऱ्या गाड्या आहेत, कामगार वर्ग आहे, फक्त इथला मतदाता हे एवढं स ध्येय या लोकांनी समोर धरून चालणार नाही. सर्वसमावेशक असा त्यांनी विचार केला पाहिजे आणि ते जर होत असेल तरच. किंवा मी किंबहुना मी असं विनंती करतो, हे जे कोण पक्षाध्यक्ष आपले वगैरे आमदार वगैरे आहेत यांना तिकीट वगैरे देताना करताना ह्या भागातलं कोणतरी बघा. आणि दुसरी गोष्ट, ते गणपती मंदिराला एक वेगळा वार्ड डिक्लेअर करा, त्याच्यासाठी एक स्वतंत्र तुम्ही नगरसेवक करून टाका. म्हणजे आमच्यासाठी नसला तरी चालेल, नाहीतरी आमच्याकडे नगरसेवक कोणीही नाही, कोणी म्हणजे कुणीही नाही आहे. त्यामुळं आम्हाला ह्या विषयावर हे आपले मतं व्यक्त करताना सुद्धा आम्ही आमची उद्विग्नता दिसत असेल तुम्हाला. आम्ही अक्षरशः म्हणजे या लोकांना सांगतो आणि आम्ही ह्यांना सांगायचंही सोडून दिलं. जे कार्यकर्ते आहेत ना ते बिचारे आम्हाला भेटतात, या महिन्यात होईल, पुढच्या महिन्यात होईल, पंधरा दिवसात उद्घाटन आहे. हे गेली सात वर्ष झालेलं आहे. सात वर्षामध्ये कुणीही काहीही केलेलं नाही. Neither they have come to us, आमच्याकडे आलेही नाहीत, आम्हाला विचारलंही नाही. आणि सग दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही लोक म्हणतात आमच्याकडे तुम्ही आला नाही, आम्ही तु-, अरे तुम्ही उभं राहिला ह्या भागाचा विकास करायला, आम्ही कशाला यायला पाहिजे तुम्हाला? ह्या रस्त्याने जाता येता कळत नाही.
गेलं तरी भेटत नाही हो.
हा
आम्ही सहा वेळा जाऊन आलोय.
बघा,
हे बघा, हे मामा काय म्हणाल, काय म्हणाल तुम्ही मामा?
आम्ही सहा वेळा जाऊन आलोय. सहा वेळा गेलो तरी भेट नाही. नगरसेवक कोण आहे हाच आमच्या ओळखीचा नाही.
कोण एकदाही चेहरा दाखवला नाही, एकदाही चेहरा दाखवला नाही.
सुरुवातीला काय आम्ही बघितलं असेल.
कोण नगरसेवक आहे हीच माहित नाही आम्हाला.
कोण आहेत नगरसेवक, कोण आहेत सांगू शकाल का? नगरसेवक कोण आहे सांगू शकाल का?
ते नगरसेवक प्रभा आता प्रकाश मगदुम का काहीतरी ढंग, हा कोणतर आहेत ना, हा एवढंच.
या सर.
आपण आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये. इथे काही महिलाही जमलेल्या आहेत, ह्यांच्या समस्या आपण जाणून घेऊया. या भागाला काय म्हणतात हे सांगा, नाव काय या भागाचं?
माजी सैनिक वसाहत.
माजी सैनिक वसाहत. बर, या माजी सैनिक वसाहतमध्ये काय काय समस्या आहेत तुम्ही सांगू शकाल का?
रस्ते बरोबर नाही आहेत, परत गटरची प्रॉब्लेम आहे, कचरा गाडीची प्रॉब्लेम आहे, परत फक्त मत मतदान निवडणूक आली तरच येतात तिन्ही, परत रस्ते करायला येत नाहीत. आमच्या गल्लीतला तर अलंकार कॉलनीमधला तर रस्ता बी बघा तुम्ही येऊन किती डबरं पडलेलं आहे. दहा वर्ष झाला असंच पडलाय तो रस्ता. पलीकडचा रस्ता तयार आहे, त्याच्या पाठीमागचा रस्ता तयार आहे आणि आमचाच रस्ता तयार नाही आहे. कचरा गाडीची बी बोंब चालू होती, परत ते ह्याच्यासाठी बी गटरसाठी बी तीच बोंब होती आहे, रस्त्यासाठी बी तीच बोंब होती आहे. तर दहा वर्ष झालं बघा तसंच आहे पडून रस्ता आमचा. पाणी साठतंय, त्यात मच्छर होत्या, डेंग्यू होतंय, सगळी लहान मुलं असतात, मोठी असतात, खरं रस्ता काय करत नाहीत. आणि आम्हाला बी माहित नाही की नगरसेवक कोण आहे आमच्यात.
हा हा, तुम्ही सांगा, बोला बोला, कोण आहे कोण आहे नगरसेवक?
नायकोडी भाभी.
हा
त्या हा त्या नगर अध्यक्ष आहे त्या.
एकच आहे ना.
त्या कधी म्हणजे पाच वर्षात नाही एकदाच येतात.
हा
ते बी कसं निवडणुकीला मत द्या, हे करा, मग आधी मध्ये लक्ष घालत नाही त्या, काही नाही त्या. का त्या गटारी पुन्हा रस्ते सा साफ करत नाही, ते कचरा गाडी येत नाही, गटार काढायला नाही, पाणी घरात नाही येते, बारकी लहान मुलं आहे ती.
गटर काढायला नाही तुंबल्यावर आम्ही सगळी पशी जाऊन तक्रार केले, खरं कुणी ऐकून घेत नाही आमचं.
आता आपण प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत आणि सह्याद्री नगरमध्ये होतो. तर आपण आता प्रभाग नंबर दोनच्या काही विशेष भागामध्ये आपण जाणार आहोत आणि आपण तिथल्या लोकांची समस्या हे जाणून घेणार आहोत. काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक दोन मध्ये आणखी एका परिसरामध्ये. आता इथं खूप महिलांची गर्दी आहे. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार इथल्या समस्या. तर मावशी, तुमचं काय मत आहे, इथं काय काय समस्या आहे सांगू शकाल का?
समस्या आहेत, इथं रोड नाही आहेत, लाईटीचा प्रॉब्लेम आहेत, लाईटी नाही आहेत, ड्रेनेज नाही आहे, ह्या सगळ्या प्रॉब्लेम आहेत आता सध्या. तर
हा कोणता परिसर आहे तुम्ही सांगू शकाल का?
चौगुले मळा मिरज एम I D C, क्रमांक दोन, भाग क्रमांक.
नगरसेवक कोण आहे हे माहिती आहे का तुम्हाला?
नगरसेवक ढंक आहेत कुपवाडमधले. कधी त्यांनी पाच वर्षात आमच्या समोर आलेले नाही आहेत. त्यांनी ह्या भागात कधी चौकशी केलेली नाही आहे आणि त्यांनी इथं काय कामं केलेली नाही आहेत.
इथे किती नगरसेवक आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही, हे काय माहित नाही, कारण इथं आमच्यापर्यंत कोण आलेलेच नाही आहेत कधी.
इथं आणखी काय समस्या आहेत, इथल्या जनतेला काही आणि समस्यांना तोंड द्यावं लागतंय हे तुम्ही सांगू शकाल का?
समस्या हेच आहेत की आम्हाला रस्ते नाही आहेत इथं, पावसात आम्हाला अडचण होत्या. आमच्या मुली मोठ्या तरण्या ताट्या आहेत, त्या रात्रीच्या वेळी एम I D सीत नाही येते, त्या त्या रस्त्यांना लाईटी नाही आहेत, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला पाणी सोडायला कुठं गटरी बटरी नाही आहेत इथं, हाच प्रॉब्लेम आहे.
इथल्या नगरसेवकांना हा प्रॉब्लेम तुम्ही सांगितला होता का?
एक दोनदा सांगितलेलं होतं आम्ही, खरं त्यांनी काही दुर्लक्ष केलं, त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. मा- मतदानच्या टायमाला येतात, पाच वर्ष बेपत्ता होतात त्यांनी.
कोणत्या नगरसेवकाकडे तुम्ही गेला होता सांगू शकाल का?
डंग साहेबाच्या ऑफिसपर्यंत जाऊन आलेलो आहे आम्ही.
त्यासाठी तुम्ही लेखी मागण्या केल्या, तोंडी मागण्या केल्या, कशा?
मागणी तोंडी मागणी करून आलतो त्यांच्या ऑफिसला जाऊन, त्यांच्या त्यांच्या हाताखालचे म्हटले आम्ही पाठवून देतो.
काय अनेक नगरसेवकांच्याकडे जाऊन आलोय आम्ही, सगळ्यांच्याकडे जाऊन आलोय. आता इथं शेवट आहे बघा तुमच्याकडे, इथंपर्यंत आलोय आम्ही. आम्हाला रस्ता झाला पाहिजे, रस्ता झालाच पाहिजे ह्या वेळेस रस्ता.
रस्ता नाही.
नगरसेवक आम्हाला पाहिजे आहे. आम्हाला कुपवाडमधले नगरसेवक नको आहेत इथं. आमच्या आताचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला आमच्या भागातलाच नगरसेवक हवाय.
नाही, रस्त्याचाच मेन प्रॉब्लेम आहे इथं.
घंटा गाडी पण वेळेत येत नाही. कचरा कुणीकडे टाकायचा आम्ही? कोणीच लक्ष देत नाही या भागात. चौगुले मळ्यात कोण नगरसेवक नाही का? हा, मतदान आल्यावर चौगुले मळा दिसतं का मतदानसाठी? इतर वेळेस दिसत नाही.
आता ह्या वेळेस येतील आणि आता पाच वर्ष इकडे कोणी फिरकणार नाही असं आहे इथं.
फिरकणार नाहीत.
आणि लाईटी पण नाही आहेत. मग आमच्या मुली शाळेला जात्यात येत्यात, अंधार अंधाराचं क्लास ब्लास आहे. मग या केलं पाहिजे का नाही नगरसेवकाने? का मतदानच्या टायमाला तेवढंच तुम्ही येणार आणि मतदान झाल्यावर परत तुम्ही येणार नाही का इकडं?
आमची एवढीच अपेक्षा आहे की हे रस्ता व्हावा, लाईटी व्हावा. म्हातारी माणसं असतात, जात्यात येत्यात, चिखल भरपूर होतोय, म्हाताऱ्या माणसांना गाडी चालवता येत नाहीये. मग ते एखादं घसरून पडलं केलं तर ह्या टायमाला आमच्या एरियातलाच उमेदवार पाहिजे, आमची एवढीच अपेक्षा आहे.
सगळी कुपवाडचेच आहेत ते नगरसेवक, इथले कोण नाहीत, सगळे कुपवाडचेच आहेत. गजानन मगदूम, प्रकाश डंग, शेठजी मोहिते ही तिकडचेच नगरसेवक आहेत. ज्यावेळेला इथनं गेले ना निवडून मतं घेऊन परत परत आले नाही तिकडं. आणि मी एकदा फोन केला होता, आमच्या इथे चिखल भरपूर होतोय मुरुम टाका म्हणून, तेव्हा एकदाच एक ट्रॉलीभर मुरुम टाकलं. वॉचमॅन ड्युटीला जाणारी लोक दोन तीन वेळा पडल्यात, आम्ही स्वतः जाऊन उचलले त्यांना. किती वेळा सांगितलं इथं मुरुम टाका म्हणून.
आणि काय कोणाला समस्या आहेत का? बोला, इकडे मावशी बोलतात, बोला.
अहो, आमच्याकडे रस्ताच नाही आहे, पाठीमागे सगळं घाण आहे आणि सगळं साफत फिरते घरात. गटर नाही, नाली नाही, रस्ता नाही, काय नाही. आम्हाला नवीन नगरसेवक दिलं तर चालतंय.
म्हणजे इथले नगरसेवक तुम्हाला माहिती आहे कोण आहेत हे तर माहिती आहे का?
ढ ढग प्रकाश.
आणखी एकच नगरसेवक आहेत का चार चार नगरसेवक आहेत?
चार चार आहे.
चार. हा, काय म्हणाला?
इथपर्यंत कोण येतच नाही, त्यांच्या नाव कसं आम्हाला माहित होणार असं आहे ना. त्यांनी इथपर्यंत यायला तर पाहिजे आहे, त्यांनी काय सुधारणा तर करायला पाहिजे. त्यावेळेला कळणार की नगरसेवकानं हे काम केलंय आणि हा नगरसेवक आहे असं.
आम्ही इथं आता तीस ते पस्तीस वर्ष राहतोय, खरं अजून रस्त्याची सोय नाही. सावळीत तिकडे रस्ते झालेत खरं इकडे झाले नाहीत रस्ते. मग रस्ता पाहिजे का नको?
इथले काही मंडळी आहेत, आपण त्यांचे त्यांचं मत ऐकू. मामा,
हॅलो, आम्हाला इथं रस्ता व्यवस्थित नाही आहे, जाता येता येत नाही, सारखं जाता येता तीनदा चारदा पडायला लागतंय, काठी टेकून सुद्धा उठता येत नाही आम्हाला. इथं आम्हाला सार्वजनिक नळ पाणी पुरवठा नाही आहे, बोरिंग बिघडली आहे, बोरिंग आता झालं वर्ष दोन चार वर्ष झाले त्याला पाणी नाही आहे. इथं जर कधी नळाला पाणी नाही आलं तर आम्हाला गावोगाव फिरायला लागतंय. पण आम्हाला सगळं एम I D सीमध्ये कोणी पाणी देत नाही, कुत्र्यावाने हाकलून काढतात. तरी आम्हाला शक्यता पाण्याची व्यवस्था व्हावी, ड्रेनेज व्हावा आणि आम्हाला इथं रस्ता व्यवस्थित व्हावा, कारण आम्हाला जाता येता रस्त्यातच आमचं मडं पडू शकतंय. म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यावे हे आमची कृपा विनंती आहे साहेब तुम्हाला.
मागच्या नगरसेवकांनी तुमच्यासाठी काय केलं का नाही? मग
आमच्यासाठी काही केलेलं दिसत नाही, आमची अजून गाठभेट झालेली नाही, फक्त मतदान घेऊन गेले, त्याच्यावर त्यांनी काही इथं आले नाहीत.
तुम्हीच त्यांना निवडून दिला, मग तुम्ही कसं म्हणताय की तुम्हाला माहित नाहीये?
माहिती नाही, फक्त चिठ्ठ्या दिल्या, मतदान घेतले आणि पळून गेले. आम्हाला काय त्याच्यात काही नाही आहे.
फक्त चिठ्ठ्या वाटल्या, मतदान करा, शिक्का ठोका, मोकळं व्हा. शिक्का ठोकला, आम्ही आलो.
इथले नगरसेवक कोण कोण आहे हे तर तुम्हाला माहिती आहेत का नाहीत?
बिलकुल नाही माहिती.
आता ड्रेनेज आणि रस्त्याचे प्रॉब्लेम्स भरपूर आहेत. गेले पंचवार्षिकमध्ये इथं आलेल्या नगरसेवक म्हणून जे आले आणि त्यांनी त्यांच्या पॉम्पलेट वाटून या लोकांचे जे मतं घेतले आमच्या इथल्या, त्याच्यानंतर अजूनपर्यंत एकदाही त्यांनी इकडं चेहराही दाखवला नाही आणि कोण नगरसेवक हे आमच्या लोकांना इथल्या माहीत देखील नाही आहे.
तुम्हाला नगरसेवक माहित आहेत का नाहीत?
आमच्या इथे किती चार गेल्या पंचवार्षिकमध्ये चार नगरसेवक होते. गजानन मग गजानन शेटजी मोहिते, गजानन मगदूम, परत प्रकाश डंग, हे असे चार ठराविक चार लोक होते. ते येऊन प्रचार करणे आणि लोकांचं मतं हे घेऊन परत नंतर त्यांनी काही परत फिरकलेलं नाही आहे इकडं. एकदा आम्ही सगळ्यांनी आपले आयज नायकोड यांच्या मिसेस त्यांच्याकडे पण गेलो होतो, लेखी अर्ज देखील केला, इथली समस्या पण सांगितल्या त्यांना. ते म्हणा लागले आम्ही करून देतो. ते कुपवाडचे तीन नगरसेवक आहेत, त्यांचं पण मत आम्हाला घेतलं पाहिजे आणि त्यांच्या त्यांची विचारपूस करून मग आम्ही तिथं भेट देऊ असं देखील त्यांनी बोलले. पण त्याच्यानंतर त्यांनी एकदाही इकडं बघितलं पण नाही आणि आले देखील नाही.
आपण होतो प्रभाग क्रमांक दोन मध्ये. इथल्या लोकांचं आपण म्हणणं ऐकून घेतलं, इथल्या लोकांची समस्या ऐकून घेतल्या. इथले लोक थोडेफार तापलेले आहेत, पण आपण आता पुढील भागात भेटणार प्रभाग क्रमांक दुसऱ्या. तोपर्यंत काटाकीर नेत्यांचा होणार काटाकीर.